नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी 12वी सायन्सनंतर Bachelor of Pharmacy B Pharm किंवा फार्म डी अर्थात डॉक्टर ऑफ फार्मसी यापैकी कोणत्याही कोर्सला ॲडमिशन घेत असाल, CET सेलच्या वेबसाईटवरती रजिस्ट्रेशन केलं असेल तर कॅप राऊंड 1 अर्थात पहिली प्रवेश फेरी ज्यासाठी आपण ऑप्शन फॉर्म भरतो त्याआधी जी सीट मॅट्रिक्स येत असते, म्हणजे कोणत्या कॉलेजला कास्ट कॅटेगरीनुसार तसेच home university, other than home युनिव्हर्सिटीसाठी, लेडीजसाठी, जेंट्ससाठी, जनरलसाठी किती जागा राखीव आहेत, कोणाच्या किती जागा आहेत, हे जे सीट मॅट्रिक्स असतं ते पब्लिश झालेलं आहे. उशिरानं सीट मॅट्रिक्स पब्लिश झालेलं आहे आणि आता कॅप राऊंडसाठी ऑप्शन फॉर्म कधीपासून भरता येईल आणि त्यासाठी कोणती काळजी घ्यायची या सगळ्याबाबत सविस्तर बोलणार आहोत. CET sale असं सर्च करायचं आहे. CET sale search केल्यानंतर तुम्हाला पहिल्या वेबसाईटवरती, ऑफिशियल वेबसाईटवरती जायचं आहे, ॲडमिशन पोर्टल 2025-26, त्यामध्ये टेक्निकल एज्युकेशन अंडर ग्रॅज्युएटमध्ये बी फार्मचं पोर्टल आहे, त्याच्यावरती जायचं आहे. आणि इथे बघू शकता आता मेसेज पॉपअप होत आहे. कॅप राऊंड 1साठीचं जे प्रोव्हिजनल सीट मॅट्रिक्स आहे, म्हणजे कॅटेगरी वाईज कुठल्या कॉलेजला किती जागा आहेत त्याचं सीट मॅट्रिक्स जे आहे ते अवेलेबल झालेलं आहे, पब्लिश झालेलं आहे. तर ते कसं बघायचं यासाठी तुम्हाला तीन हॉरिझॉन्टल लाईन, ज्याला आपण डॅशबोर्ड म्हणतो, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर बघू शकता खाली एक ऑप्शन आहे category wise seat matrix for CAP round 1, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने एक विंडो ओपन होईल. ही PDF आहे, अशी डिरेक्टली ओपन होणार नाही, प्रेस करावं लागेल तुम्हाला आणि डाउनलोड लिंक म्हणायचं आहे. डाउनलोड लिंकवरती केल्यानंतर अशा पद्धतीनं PDF file एक डाउनलोड होईल, ती ओपन करायची आहे. आता ही 2025-26 अकॅडमिक इयरसाठी महाराष्ट्रातले जेवढे जेवढे कॅप राऊंडमध्ये पार्टिसिपेट होणारे कॉलेज आहेत त्यामध्ये कोणत्या कॉलेजला कास्ट कॅटेगरीनुसार किती जागा आहेत त्याची माहिती आहे. लक्षात ठेवा, ओपन कॅटेगरीमध्ये जी म्हणजे जनरल, एल म्हणजे लेडीज, सेम प्रत्येक कास्ट कॅटेगरीसाठी तसा प्रकार आहे. परत त्यामध्ये दोन प्रकार आहेत, काही सीट्स या ठिकाणी होम युनिव्हर्सिटी असतात, काही सीट्स या अदर दॅन होम युनिव्हर्सिटीसाठी असतात. AI seat म्हणजेच काय, ऑल इंडिया सीट म्हणजे काय, तर नीटच्या बेसिसवरती त्या जागा भरल्या जातात, अशा पद्धतीनं जागा असतात. मी यापूर्वी एक व्हिडिओ बनवलेला आहे, प्लेलिस्टमध्ये आहे की CET नीट दोन्ही दिले असेल तर कोणत्या मार्क्सवरती तुम्हाला ॲडमिशन मिळेल, तो व्हिडिओ पहा. आणि हवा असल्यास तुम्हाला अजून काही डाऊट्स असतील या संदर्भातले तर ते कमेंट करा, त्याची उत्तरं पुढील व्हिडिओमध्ये दिली जातील. दुसरा एक डाऊट अनेक जण वारंवार विचारतात ते म्हणजे आता कॅप राऊंडसाठी ऑप्शन फॉर्म कधीपासून भरता येईल. उद्यापासून सलग 3 दिवस ऑप्शन फॉर्म भरता येतो, पण उद्या सर्वांनी ऑप्शन फॉर्म भरायला घाई करू नका, कारण पहिल्याच दिवशी अनेक जण साईटला व्हिजिट करत असतात, पहिल्या दिवशी OTP वगैरे यायला इश्यू येत असतात. सगळ्या गोष्टी व्यवस्थित स्मूथली चालू झाल्यानंतर ऑप्शन फॉर्म भरण्यासंदर्भात एक महत्त्वाच्या काही सूचना देणारा व्हिडिओ येईल. कशा पद्धतीनं ऑप्शन फॉर्म भरायचा याचा एक शॉर्ट डेमो दाखवला जाईल, पूर्ण सबमिट करून दाखवणार नाही, फक्त डेमो मी दाखवेल की कुठे ऑप्शन फॉर्म भरण्याचा पर्याय असतो आणि तो ऑप्शन फॉर्म भरताना काय काळजी घ्यायची याबाबत सविस्तर व्हिडिओ उद्या येईल. सध्या इतकंच. सीट मॅट्रिक्स अवेलेबल झालेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्लेलिस्टची लिंक आहे, काय काळजी घ्यायची कॉलेज निवडताना, तसेच ऑप्शन फॉर्म भरताना कुठली काळजी घ्यायची, कारण ऑप्शन फॉर्म एकदा सबमिट केला की पुढच्या राऊंडशिवाय तो एडिट करता येत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, पहिल्या राऊंडला पहिलं कॉलेज ॲटो फ्रीज होईल, म्हणजे पुढच्या राऊंडला जाता येणार नाही. दुसऱ्या कॅप राऊंडला पहिल्या तीनपैकी कुठलंही कॉलेज लागलं तर ते ॲटो फ्रीज होईल. अशा पद्धतीनं हे बदललेले नियम आहेत, त्याचा देखील व्हिडिओ बनवलेला आहे, तो पहा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ऑप्शन फॉर्म भरताना एकच गोष्ट डोळ्यापुढे ठेवा, कुठे कोणत्या जागा किती जागा याचा जास्त विचार न करता तुम्हाला जे कॉलेज हवं आहे ते पसंतीच्या उतरत्या क्रमाने टाका. जे सगळ्यात जास्त हवं कॉलेज ते पहिल्या क्रमांकावरती टाका आणि कॉलेज असेच टाका की जिथे प्रवेश घ्यायचे आहेत, उगाच भरमसाठ कॉलेज टाकू नका. मिनिमम एक आणि जास्तीत जास्त 300 टाकता येतात, म्हणून मला एकच हवं आहे म्हणून एकच टाकू नका आणि उगीचच कुठलेही महाराष्ट्रातले 300 कॉलेजेस टाकू नका. फक्त हवा असलेलं कॉलेज ज्याची तुम्हाला माहिती आहे असे मोजकेच 20-25 कॉलेज टाका. ठीक आहे, व्हिडिओ लेंदी होतोय, रात्रीचा वेळ खूप झालेला आहे, तरी देखील तुमच्यापर्यंत हे अपडेट पोहोचवलेलं आहे. माझे हे एफर्ट्स आवडत असतील व्हिडिओला लाईक करा, सर्वांसोबत व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद, thank you.